लोणंदमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल मंदिरात भक्तांची अलोट गर्दी. लोणंद तालुका खंडाळा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या उत्साहात धार्मिक कार्यक्रम पार पडले. एकोणीसशे सदुसष्ट सालापासून कार्यरत असलेल्या या मंदिरात पहाटेपासून पूजा, अभिषेक, भजन आणि नामस्मरणानं परिसर भक्तिमय झाला होता. गावातील महिला पुरुषांनी रांगेत उभे राहत विठ्ठलाचं दर्शन घेतलं. भाविकांसाठी खिचडीचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विशालक्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
पूजा करत होते. कुठलंही मानधन न घेता त्यांनी निर्विवादपणे सेवा केली. त्यांच्या पश्चात मी पण आज आज तागायत निस्वार्थी वृत्ताने या ही पूजा करत आहे. तसेच दरवर्षी आषाढी एकादशीला आम्ही पहाटे अभिषेक करतो. अभिषेक झाल्यानंतर आरती, त्यानंतर नैवेद्य आरती होऊन मग प्र भक्तांना महाप्रसाद वाटला जातो. असं दरवर्षी हा कार्यक्रम चालतो. त्यानंतर आषाढी एकादशी दिवशी.